Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईमधील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालयात बनावट औषध पुरवण्यात आल्या असल्याचा प्रकार घडला होता. खबरदारी म्हणून ठेकेदारांकडून पुण्यातील ससून रुग्णालयाला जी औषधे पुरवण्यात आली होती त्याचा वापर थांबविण्यात आला आहे. तसंच सध्या उपलब्ध असलेल्या सर्व औषधांची चाचणी एफ डी एकडून करून घेण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती ससून हॉस्पिटलचे डी एन एकनाथ पवार यांनी दिली आहे. काल राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. मात्र या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये महायुती सरकारने ओबीसी नेत्यांना डावललं आहे. राज्याचे व देशाचे ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ व आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. छगन भुजबळ यांनी ओबीसीसाठी वारं अंगावर झेललं आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घ्यायला पाहिजे होतं. हा फक्त शरद पवार व अजित पवार यांचा डाव आहे. शरद पवार यांच्यामुळे अजित पवारांनी त्यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवलं असं म्हणत काका पुतणे एक आहेत का असा सवाल ओबीसी नेते एकनाथ वाघमारे यांनी उपस्थित केलाय. परभणीत दहा डिसेंबरला संध्याकाळी एका व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधान शिल्पाची विटंबना केली होती. त्यानंतर परभणीतील आंबेडकरी समाज आक्रमक झाला होता. आंबेडकरी अनुयायांकडून परभणी जाळपोळ करत निषेध नोंदविण्यात आला. यानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं होतं. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा समावेश होता. काल सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला. आज छत्रपती संभाजीनगर शहरात या घटनेच्या निषेधार्थ आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळावा, परभणीत हिंसाचार केलेल्या पोलिसांवर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. नागपुरात आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. महायुती सरकारचे हे पहिले हिवाळी अधिवेशन नागपुरात होत आहे. या अधिवेशनात विरोधक सत्ताधाऱ्यांना अनेक मुद्द्यावरून घेरण्याची शक्यता असून हिवाळी अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे. सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबरपर्यंत हे अधिवेशन सुरू राहणार असून पाच दिवसीय अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे. नागपुरात अधिवेशनाचा पहिल्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच महायुतीच्या नेत्यांचे कटआउट आणि बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात केल्याचं दिसून येत आहे.
रस्ता सुरू आहे का फक्त एवढीच विचारणा केली असता एका तरुणावर कोयत्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्वेत घडली आहे. धीरज जावळे असे गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी गणेश शेवाळे नावाच्या तरुणाला अटक केलंय. अक्षय गोगावले आणि विकी महाननवर या दोन तरुणांचा पोलीस शोध घेत आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आमदार संजय राठोड यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर शिवसैनिकांनी राठोड यांच्या यवतमाळ येथील राहत्या घरासमोर फटाके फोडून व मिठाई वाटून जल्लोष साजरा केला. सलग पाच वेळा संजय राठोड यांनी निवडणुकीत विजय मिळवलाय. त्यानंतर आज महायुती सरकारमध्ये संजय राठोड यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. किरकोळ बाजारामध्ये सध्या विविध राज्यातून आणि देशातून लसणाची आवक वाढत असल्याने दर कमी झाले आहेत. त्यामुळे गृहिणींसाठी आता लसणाची फोडणी स्वस्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या किरकोळ बाजारात लसूण शंभर रुपये किलोने विकला जात आहे. गेल्या महिन्याच्या तुलनेत लसणाचे दर कमी असून बाहेरून माल आल्यामुळे दरात घसरण झाली आहे. तसेच पुढील महिनाभरात दर असेच कायम राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. सध्या थंडीच्या हंगामामध्ये डाळिंबाला मोठी मागणी आहे. नवी मुंबईच्या ए पी एम सी बाजारात डाळिंबाची आवक वाढायला सुरुवात झाली आहे. मात्र थंडीमुळे डाळिंबाचे दरही वगरले आहेत. सध्या बाजारपेठेत एकशे साठ रुपये किलोने डाळिंब विकले जात आहेत, तर मागील महिनाभर त्याचे दर कमी होते. सध्या थंडीच्या हंगामात भाव वाढले असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. याआधी शंभर रुपये किलोने विकले जाणारे डाळिंब आता एकशे साठ रुपये किलोने विकले जात आहेत. त्यामुळे सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असल्यामुळे देखील डाळिंबांना मोठी मागणी आहे. आज रत्नागिरीचे आमदार शिवसेनेचे उपनेते उदय सामंत यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडत पेढे वाटत जल्लोष साजरा केलाय. यावेळी शहरातील व ग्रामीण भागातील शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उदय सामंत यांनी शपथ घेतल्यानंतर रत्नागिरीचा अजून उज्ज्वल विकास होईल अशी भावना यावेळी महिला कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपुरात सोळा डिसेंबरपासून सुरू झाले आहे. त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून यंदा मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तैनात करण्यात आलं आहे. यामध्ये राज्यातील इतर जिल्ह्यातील पोलीस अधिकारी आणि एस आर पी एफ कंपन्याचाही समावेश आहे. तर कोणत्याही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून ठिकठिकाणी पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.